सर्वसामान्यांना मोफत आरोग्य सेवा मिळाव्यात यासाठी शासन प्रयत्नशील असून भविष्यात रुग्णांना खर्च करावा लागणार नाही, यासाठी राज्यभर मोफत आरोग्य सुविधा उभारण्यात येत असल्याचे प्रतिपादन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केले. कोल्हापूर येथील सेवा रुग्णालयात मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत आयोजित मोफत ज्येष्ठ नागरिक आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला आमदार राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अशोकराव माने, माजी खासदार संजय मंडलिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन उपस्थित होते. प्रशासकीय कामकाजाला गती देण्यासाठी सर्व विभागांमार्फत चांगले काम सुरू असून नागरिकांना मोफत अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देऊ, असे पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांना मोफत चष्मे, श्रवणयंत्रांचे वाटप करण्यात आले.